अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तीन ऑक्टोंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आणि दरवर्षी आपण अश्विन शुक्ल प्रतिपदेला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात करत असतो. शारदीय नवरात्र उत्सव हा आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठी, त्याचप्रमाणे देवीच्या नऊ रूपांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि ह्या नवरात्र उत्सवामध्ये आपण घटस्थापना, अखंड दिवा, कन्यापूजन, त्याचप्रमाणे हवन हे देखील करत असतो. या ज्या काही सेवा आहेत आपण नऊ दिवस करणार आहोत, तर त्या सेवेमध्ये आपल्याला काही वस्तू लागणार आहेत ज्या तुम्हाला आणायच्या आहेत आणि त्या कोणत्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत असणं फार आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमचं मूळ घर म्हणजेच तुमच्या सासू सासऱ्यांचं घर सोडून जर दुसरीकडे राहत असाल, वेगळं राहत असाल, तुमचा जर नवीन संसार असेल तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो असणं फार महत्त्वाचं आहे. कारण बघा, जी कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करते, आपलं रक्षण करते, तिचा फोटो असणं, घरात तिचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा फोटो हा असतोच आणि जर नसेल तर तो तुम्ही आवर्जून आणा. सगळ्यात आधी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही आणलात किंवा त्याच्या आधी जरी तुम्ही घेऊन आलात तरी पण चालेल, कारण पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षात कसं घ्यायचं तर पितृपक्षामध्ये घेतला तर पितृ नाराज होतील असं काही नाही आहे. जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी देखील आणू शकता. कुलदेवीचे टाक जर तुम्ही बनवायला टाकणार असाल, तुमच्याकडे जर जुने असतील आणि तुम्हाला नवीन टाक बनवायचे असतील किंवा नवीनच बनवायचे असतील तरी देखील तुम्ही ह्या पितृपक्षामध्ये बनवायला टाकू शकता आणि घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही हे टाक घरी घेऊन येऊ शकता. यापुढचं म्हणजे बघा, दुर्गा सप्त सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तो आपल्याला तो तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे देवी महात्मा असेल किंवा मग दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल तर त्यांनी तो वाचावा. म्हणजे आधीच तुमच्याकडे जर कोणता ग्रंथ असेल तर दुसरा आणायची गरज नाही. पण जर नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रातून दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ जो आहे तो घेतला तर अतिशय उत्तम. कारण बघा, हाच हाच कशासाठी तर हा ग्रंथ जो आहे तो मराठी प्राकृत आहे, त्यामुळे हा वाचायला देखील सोपा आहे आणि समजायला देखील सोपा आहे. पण जर तुमच्याकडे आधीच दुर्गा सप्तशतीचा संस्कृतमधला ग्रंथ असेल तर तो तुम्ही वाचा, काही हरकत नाही, कारण संस्कृतमधला आहे आणि मराठीतला पुन्हा घेऊन येणार तर उगाचच घरामध्ये या ग्रंथांची गर्दी करू नका. तुमच्याकडे जो ग्रंथ असेल तो तुम्ही या नऊ दिवसामध्ये वाचू शकता. आता त्याचबरोबर बघा, जर यथाशक्ती तुमची इच्छा असेल आणि तुमची जर परिस्थिती असेल तर तर आणि तरच श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीयंत्र घेऊन फक्त ठेवायचं नाही आहे, तर ह्याची सेवा देखील झाली पाहिजे.
आणि या नऊ नवरात्रीमध्ये कुंकुमार्चनची जी सेवा असते ती या नवरात्रीमध्ये आपल्याला करायचीच आहे या श्रीयंत्रावरती. आता श्रीयंत्र नाही तर कुंकुमार्चनची जी सेवा आहे ती होऊ शकत नाही का? तर बघा, तसं नाही आहे. तुमच्याकडे जर देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावरती देखील आपण कुंकुमार्चनची जी सेवा आहे ती करू शकतो. पण जर तुमची इच्छा असेल, ज्यांना नव्याने घ्यायचं असेल त्यांनी पहिल्या माळेला म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे बघा, गजांत लक्ष्मी, गजलक्ष्मी आपण ज्याला म्हणतो त्याची जोडी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. कारण बघा, जोडीनेच ही घेतली जाते. तर देवी आपली जी देवी माता लक्ष्मी आहे, कुलदेवी जी आहे ती हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. त्यामुळे जर तुमची इच्छा असेल, यथाशक्ती तुमची इच्छा असेल आणि परिस्थिती असेल तर तुम्ही ही गजलक्ष्मी जी आहे, गजांत लक्ष्मी, ती आवर्जून ह्या घटस्थापनेला आणावी. आता या नवरात्रीमध्ये आपल्याला काही गोष्टी म्हणजे काही सेवा आहेत त्या देखील बघायच्या आहेत. तर कवड्यांची सेवा जी आहे, आता ह्या कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला त्याचप्रमाणे कुलदेवीला आपल्या अतिशय प्रिय आहेत आणि कवड्या घरात ठेवणं ह्या अतिशय हे अतिशय शुभ मानलं जातं. आता किती कवड्या घ्यायच्या तर बघा, कवड्या तुम्ही सात घ्या किंवा नऊ घ्या आणि ह्या पांढऱ्या ज्या कवड्या आहेत त्या आपल्याला आणायच्या आहेत. त्या आणि ह्या कवड्या घेतल्यानंतर आपल्याला ह्या कवड्या ज्या आहेत त्या नुसत्या ठेवायच्या नाही आहेत आणून, तर त्यावरती देखील आपल्याला सेवा करायच्या आहेत. त्या कोणत्या हे आपण नंतर बघूच. त्याचप्रमाणे श्रीयंत्र मी जसं सांगितलं तर तुम्ही श्रीयंत्र जर घेतलं आणि त्यावरती कमळगट्ट्याची माळ जर घ्यायची असेल तुम्हाला तर ती तुम्ही घेऊ शकता. ती तुम्ही सत्तावीस मण्यांची घ्या किंवा मग एक्केचाळीस मण्यांची घ्या, त्याचप्रमाणे तुम्ही एकशे आठ मण्यांची घ्या. तुमची जशी यथाशक्ती इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ जी आहे ती घेऊ शकता. त्याचप्रमाणे बघा, कुंकुमार्चनची सेवा करताना आपल्याला कुंकू जे आहे ते जास्त प्रमाणात जे आहे ते लागतं. त्यामुळे कुंकू जे आहे ते तुम्ही घरात असणं महत्त्वाचं आहे, जास्त प्रमाणात असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही कुंकुमार्चनसाठी लागणारं जे कुंकू आहे ते देखील तुम्ही ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आधीच आणून ठेवा. आता ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत त्यामध्ये ज्या लागणाऱ्या ह्या वस्तू आहेत त्या यथाशक्ती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे यथाशक्ती तुमच्या इच्छेप्रमाणे आणि तुमच्या बजेटप्रमाणे, आपल्या बजेटप्रमाणे आपल्याला आणायचं आहे. त्या ह्या ज्या वस्तू आहेत त्या म्हणजे श्रीयंत्र झालं किंवा गजलक्ष्मी झालं, हे आपल्याला आपल्या बजेटप्रमाणे आणायचं आहे. कारण बघा, तुम्ही किती मोठं श्रीयंत्र घेतलं किंवा किती मोठी कमळगट्ट्याची माळ जी आहे ती घेतली याच्याशी देवीला काही घेणं देणं नाही आहे. ह्या नऊ दिवसामध्ये आपण तिची कशाप्रकारे सेवा केलेली आहे, मनोभावे सेवा केलेली आहे हेच ती बघत असते. आपली जी कुलदेवी आहे ही आपला आणि आपल्या कुलदेव आपल्या कुळाचा उद्धार करत असते. त्यामुळे आपल्या ज्या सेवा आहेत तेच ही या नऊ दिवसामध्ये बघत असते. आणि बघा, अशी कोणती महिला नाही आहे जी या नऊ दिवसामध्ये कोणतीच सेवा करणार नाही. कारण आपण काहीच नाही जमलं तर आपण उपवास तरी करतच असतो आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या कुटुंबातील लोकांच्या प्रगतीसाठी आपण किमान उपवास तरी या नऊ दिवसामध्ये करतच असतो. तर अशा प्रकारे ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुमच्या इच्छेप्रमाणे आणि तुमच्या बजेटप्रमाणे, यथाशक्ती तुमच्या बजेटप्रमाणे या घटस्थापनेला तुम्ही तुमच्या घरी अवश्य घेऊन या. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.